कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील दुर्दैवी घटना, विहीर बांधकाम करतेवेळी माती खचल्यामुळे तीन पैकी दोन मजुरांचा मृत्यू, एक मजूर सुरक्षित. सिरोंचा मुख्यालयापासून सहा किलोमीटर अंतरावर जानमपल्ली गावातील जमीन मालकीन श्रीमती धनाला समंका रमेश यांच्या शेतामध्ये नवीन विहीर बनवण्यात आली. विहिरीला खालच्या भागामध्ये जे काम सुरू होते, बांधकाम सुरू असताना दोन फुटांचे सहा रिंग खचल्याने विहिरीमध्ये उपलपू रवींद्र अंकलू, कोडा समय्या अमय्या, कोनम सपंत बानया तीन मजूर काम करत होते. अचानक विहीर खचल्याने तीन पैकी एक मजूर स्वतःला वाचवण्यासाठी यशस्वी झाला. बाकी एक मजूर चौदा फीट आणि दुसरा नऊ फीट वर दोन मजूर मातीच्या खाली दबून गेल्याने जागीच मृत्यू झाला. दोन मृत व्यक्तींना काढण्यासाठी प्रशासन युद्ध पातळीवर काम करत आहे. घटनास्थळावर सिरोंचाचे तहसीलदार निलेश होणमोरे आणि पोलीस निरीक्षक श्री समाधान चव्हाण आणि S D P O Shri Sandesh Naik हे उपस्थित होते. प्रतिनिधी रवी बारसगांडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.